नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण dal pakwan बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे एक कप. या डाळीला आपण आता स्वच्छ धुवून घेणार आहोत. दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याला आपण कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. सगळी डाळ मी कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपण यात दीड ग्लास पाणी घालून घेणार आहोत. आता यात अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. आता कुकर बंद करून आपल्याला दोन शिट्ट्या हाय फ्लेमवर आणि नंतरून एक शिट्टी ही लो फ्लेमवर घ्यायची आहे. आता जोपर्यंत आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पकवान बनवायची तयारी करूया. मी इथे एक परात घेतलेली आहे, त्यात मी एक कप मैदा घालून घेतलेला आहे, अर्धा कप गव्हाचं पीठ आणि वन फोर्थ कप रवा घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही पूर्णपणे मैद्याचाही बनवू शकता. इथं मी चवीपुरता मीठ घालून घेतलेलं आहे आणि ओवा हातावर अशा चोळून घेतलेले आहेत. मी इथे एक चमचा ओवा घेतलेली आहे. आता मी दोन चमचे तेल यात घालून घेणार आहे आणि याला व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. याला आपल्याला व्यवस्थित मोहन द्यायचं आहे, म्हणजे आपले पकवान हे कुरकुरीत होतील. आता मी इथे काळी मिरी घेतलेली आहे, त्यांना कुटून घेतलेली आहेत आणि त्याचं पावडर आपण यात घालून घेणार आहोत. काळी मिरी घातल्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येते. पाहू शकता छान असं मोहन दिलं गेलेलं आहे. आता पाणी टाकून आपण याचा घट्ट असं गोळा तयार करून घेणार आहोत. पाहू शकता पीठ हे मळून झालेलं आहे, जास्त पातळही नाही आहे. आता तेल टाकून मी याला परत एकजीव करून घेणार आहे, व्यवस्थित मळून घेणार आहे. आता याला आपल्याला पाच मिनिटं असंच ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण डाळ तयार करून घेणार आहोत. पाहू शकता आपलं कुकर पूर्णपणे गार झालेलं आहे. आता आपण उघडून पाहणार आहोत. खूप छान अशी आपली डाळ शिजलेली आहे. बोटाने दाबल्यावरती डाळ अशी पूर्ण अशी तुटत नाही, म्हणजे आपली डाळ ही परफेक्ट शिजलेली आहे. आपल्याला अशीच डाळ हवी आहे. आता मी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, त्यात एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. आता त्यात थोडंसं हिंग घालून घेणार आहे. आता एक इंच आलं हे किसून मी यात घालून घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित परतून घेणार आहे. आता यात दोन बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत, त्यालाही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मी इथे सुकलेल्या लाल मिरच्या दोन ते तीन घालून घेतलेल्या आहेत.
त्यांनाही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता इथे दोन छोटे छोटे टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेले आहेत, तेही घालून घेतलेले आहेत. आता जोपर्यंत हे टोमॅटो मॅश होत नाहीत तोपर्यंत आपल्याला यांना शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असे मॅश झालेले आहेत. आता यात आपण एक चमचा तिखट घालून घेणार आहोत, एक चमचा गरम मसाला आणि यांनाही व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. सगळे मसाले व्यवस्थित एकजीव झालेले आहेत. आता आपण यात आपण शिजवून घेतलेली डाळ घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. आता यात मी गरम केलेलं पाणी घालून घेतलेलं आहे. जवळपास एक कप पाणी मी इथं घातलेलं आहे. पाणी आपल्याला गरम करूनच वापरायचं आहे. तेही व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी इथं थोडंसं मीठ घालून घेणार आहे. तुम्ही चेक करू शकतात की मिठाची गरज आहे का नाही, कारण आपण आधीही यात मीठ घातलेलं होतं. आता याला आपल्याला तीन ते चार मिनटं असंच उकडू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पकवान तयार करून घेणार आहोत. मी इथे या पिठामधून एक छोटासा गोळा तोडून घेतलेला आहे आणि तेल लावून आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. याला आपल्याला जास्त बारीक किंवा जास्त जाड असं लाटायचं नाहीये. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता त्यावर आपल्याला फोकच्या साहाय्याने होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं पकवान हे फुलणार नाही, ते कुरकुरीत होईल. आता मी इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हे मध्यम गरम करायचं आहे. आता मी यात आपला पकवानची पुरी टाकून घेतलेली आहे. आता याला आपल्याला असं दोन ते तीन मिनटं व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. गॅस हा मध्यम असायला हवा, म्हणजे आपलं पकवान हे छान असं कुरकुरीत होतं. आता मी याला परतून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूनेही कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. ही रेसिपी खूप सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण हा पकवान काढून घेणार आहोत आणि असेच बाकीचेही तयार करून घेणार आहोत. पाहू शकता आपली डिश ही रेडी आहे. आता डाळवर आपण गार्निशिंगसाठी बारीक चिरून घेतलेले कांदे घालून घेणार आहोत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पाहू शकता पकवान आपला खूप छान असं कुरकुरीत झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. Thank you.